आज आपण जातोय ते दारावे गावचा आठवडी बाजार बघायला. पाऊस खूप पडतोय, तर चला दाखवतो तुम्हाला तिकडे काय काय भेटतंय. तर आज आपल्या बरोबर आहे अस्मिता आणि श्रेष्ठा सुद्धा आहे. तर चला जाऊया पुढे आणि तुम्हाला दाखवतो आठवडी बाजार.
100ला 4 किलो.
बटाटे.
बटाटे 4 किलो, कांदे 4 किलो.
कैसे दिया?
ये वाला सब 100 रुपये है, फिर ये 150 रुपये. ये वाले 150 का ही है सर. तर बघू शकता, हे साडीचे कवर आहे तिकडे. तर हा जो कवर आहे तो 70 रुपयाला आहे आणि हा आहे 200ला एक. आणि हा मोठावाला आहे तो आहे 250 रुपयाची जोडी आहे. ये कॉटसेट कैसा है? 150.
200 वाला ये.
तर हे बघा, पावसामुळे पूर्ण आठवडी बाजारची वाट लागलेली आहे.